प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला. जन्माचे बंध हे, प्रीतीचे गंध हे, तू एका गजऱ्याने केसात माळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सूर जुळले, मन जुळले.
म्हाजें नांव स्वाती स्नेहल साळगांवकर. हांव हांगा वडाची पुजा करपाक येयला. हांगा आमी सगळीं बायलां येवन वडाची पुजा करतात आनी आमचो सण वटपौर्णिमेचो सण उत्सव साजरा करता. आनी हांगासर आमी बायलांक सौभाग्य लायतात आनी हो वडाच्या पाना पासून तयार केलेलो हो द्रोण आसा आनी तितून पांच फळां आसात. तितून आमी वाटाणे घालतात, मागीर पेरू घालतात, बनाना बी आनी अनशीचे पेड घालता. ह्यो ते आमचे सौभाग्याचे हे आसा बायलांक दिवपाक. अशे तरेन आमी पुजा करता आनी हो सण साजरो करता.
म्हाजें नांव अमिता केरकर. मी न्हायणीन रावता. आमी हयसर वडा कडेन देवळाक, भगवतीच्या देवळा कडेन येता. वर्साच्या वर्सा वडाक फेरे घालता आनी हेचो उद्दिश्ट, फेरे घालपाचो उद्दिश्ट, सत्यवानान सत्यवान जेव्हा वयर गेल्लो, स्वर्गान गेल्लो तेन्ना तेव्हा तेच्या बायलेन बाय बायलेन तेजे कडसून मागान घेतलो तर वट सावित्रीच्या दिसा आपणाक आपलो आपल्या घोवाक जिव जिवंत करा म्हणून म्हणून ही वट सावित्री साजरी करता आमी. ताट घालता आमी, थोडी पास घालता.
साळगांवकर, तावरे वडाचे हांव भगवतीच्या देवळा कडेन वडा कडेन येयला. पुजा केल्या बरोबर तिका फेरे घालता, सात फेरे घालता. सात फेरे घाल्या उपरांत आमी हो द्रोण आसा पळय न्हू, त्या द्रोणान पांच फळां घालता. पांच फळां घालून आमी वडाक दाखयता आनी पुजा करता.